नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग 104. ते सगळं राहू द्या, पण मी भाऊ म्हणून सांगतोय की तिला तुमच्याशी बोलायचे नाही. तसंही सकाळी दिसलीच तुमची लायकी आम्हाला, ज्या पद्धतीने आमच्या ड्रायव्हर काकांशी बोलत होता. आता केतन आडवा आला. I don't care who are you. तो खांदे उडवत रागातच केतन आणि अभिकडे रागात पाहत बोलला. But I want to talk to you Miss Ketaki Gaikwad. Just 2 minutes. I hope you don't mind. तो तिचा हात पकडून दुसरीकडे नेत बोलतो. हे इतकं फास्ट असतं की तिलाही काय चाललं आहे आपल्याबरोबर हे कळत नव्हतं. ते कोण आहेत याची तुला काही पडली नसेल, पण मिस्टर वॉटेवर, मी एकाची गर्लफ्रेंड आणि एकाची बहीण आहे आणि त्यांच्यासाठी तू अनोळखी काहीही बोललात तर माइंड मी करणारच. ती त्याला जोरात कानाखाली लावून एक बोट नाचवत म्हणते. तसं तो गालाला हात लावून त्या दोघांकडे रागात पाहत असतो. पण हे दोघंही काही कमी नव्हते. अभिकडे जेव्हा तो पाहायला लागला तसं अभिने आतून जीभ गालाला स्पर्श करून एक कमालीचा ॲटिट्यूड चेहऱ्यावर आणत त्याला बघत होता. चेहऱ्यावर विजयी भावनेचे स्माइली होते. मलाही काही शौक नाही केतकी तुझ्याशी बोलायची. खरं तर मी इथे आलो होतो सकाळी जे झालं ते मलाच माझं वाईट वाटलं म्हणून सॉरी बोलायला. आधी मला रागच आला होता की कुत्रं समोर असूनही तुम्ही गाडी त्याच्या अंगावरून घालत होता. पण जेव्हा 100 मीटर दूर होतं हे समजलं आणि त्यात तू माझ्या गुरुची मुलगी आहे हे कळताच मला माझी चूक लक्षात आली, म्हणूनच आलो होतो माफी मागायला. पण मला वाटते ती चूक नाही तर माझी आत्ताची चूक आहे की मी तसा विचार करून माफी मागायला आलो ते. तो ताड ताड बोलून तिथून निघून जातो. जाताना अभिला ॲटिट्यूड द्यायला विसरत नाही. काय चाललंय माझं? मी इतकी इम्पल्सिव्ह का व्हायला लागली आहे? अशी इतकी रूढ याआधी मी कधीच झाली नव्हती. ती गाडीतून खिडकीच्या बाहेर पाहत विचार करत असते. आज खरंच तिचा मूड खूप बिघडलेला होता. ते तिघेही रिटर्न रणवीरच्या हॉटेलवर चालले होते. रात्री त्यांच्याच बंगलोवर अभिसुद्धा मुक्काम करणार होता. काय ग, कसला विचार करत आहेस? अभि ड्रायव्हिंग करता करता तिला विचारतो. ते दोघे अभिच्या गाडीने तर केतन आपल्या कारने चाललेले असतात. काही नाही रे अभि, पण आज खूप टेन्शन आल्यासारखं वाटत आहे. एकदम उदास आणि भकासही. ती चेहरा पाडून म्हणते. का, काय झालं? की त्या NK आणि KKमुळे झालं झालं का? त्याला आता जाम त्या दोघांचा राग येत होता. नाही, तसंच असं काही नाही. म्हणजे पुण्याला निघालो आणि त्या नेहमीच्या बापट रोडवर आलो तेव्हापासून मला असाच त्रास होत आहे. ती जरा मेंदूला ताण देत म्हणाली. बापट रोडवर? पण पुण्यात तशी तू पहिल्यांदाच आली आहेस ना?
तिची हिस्ट्री एवढी डीप त्याला माहीत नव्हती. फक्त एवढंच माहीत होतं की रणवीर व दीपाने तिला दत्तक घेतलं आहे. बाकी काहीच माहीत नव्हतं. आणि त्याला असं वाटत होतं की रणवीर व दीपा एक कपल आहे पहिल्यापासून. पहिल्यांदा अशी आली नाही. आई बाबा इथेच राहायचे, आमचा वाडा होता, ती त्याला सांगत होती. आणि त्याला आई बाबा म्हणजे आत्ताही रणवीर व दीपाच वाटले. मला सांग, आज तारीख किती? तारीख? पण त्याला तिचा असा प्रश्न कळालाच नाही. अरे डेट रे. I think 20 February आहे ना आज? तिनेच स्वतःला म्हटले आणि मोबाईलमध्ये कन्फर्म केले. ओ शिट, मी कसं काय विसरले? आणि तिला एकदम काहीतरी क्लिक झाले. काय झालं? काय विसरलीस? पण अभिला काही समजत नव्हतं. त्यात तो ड्रायव्हिंग स्वतः करत असल्याने अर्ध्याहून जास्त लक्ष तिकडेच होते. कारण नाही म्हणता पुण्याच्या ट्रॅफिकमधून गाडी चालवणं म्हणजे एक कसरतच होती त्याच्यासाठी. तू फास्ट चालव ना कार, रणवीर बाबाला मला भेटायचे आहे. पण तिने जास्त काही न सांगता कार फक्त फास्ट चालव म्हटले. अरे चालवतोय ना, अजून किती फास्ट चालवू? कार आहे, विमान नाही, तो हसून तिला म्हणाला. पण ती यावर जास्त काही बोलली नाही आणि आपल्या मोबाईलमध्ये पाहत राहिली काहीतरी. त्याने तिला 2-3 वेळा आवाज दिला, पण ती वेगळ्याच विश्वात असल्यासारखे वाटले. अशी केतकी तो आज पहिल्यांदाच पाहत होता. शांत शांत, कारण तो जवळ असताना ती आतापर्यंत कधीच शांत बसली नव्हती. चला मॅडम, हॉटेल आले. थोड्या वेळाने त्याने तिला मोठ्याने आवाज दिला तशी ती आपल्या तंद्रीतून बाहेर आली. तिने मोबाईल बंद करत हो म्हणाली आणि जास्त काही न बोलता बाहेर पडली सुद्धा. तो खाली उतरून काही तिला बोलणारच की ती पळत आतमध्ये शिरली. अजबच आहे, तो तिच्याकडे पाहत म्हणाला आणि स्वतःही कार लॉक करून आत जाणार तर मागून केतनही आला होता. मग तो त्याच्याबरोबरच आत गेला. बाबा. ती आत जाता रणवीरला हाक मारत हॉटेलच्या एका रूममध्ये गेली, जी रणवीरने फार पूर्वी खास त्याच्यासाठी बनवली होती, जेव्हा तो बॅचलर होता आणि इथे राहत असे हॉटेलवर अधूनमधून. आतमध्ये जाताच तिला अपेक्षित असं चित्र समोर आलं आणि हसू व रडू हे एकदम मिश्र भावना तिच्या चेहऱ्यावर आल्या. हसू यासाठी की रणवीरलाही आठवण होती त्या गोष्टीची आणि रडू यासाठी की आपण ती गोष्ट कशी विसरलो. बाबा म्हणतच ती त्याच्या गळ्यात पडून रडते. शांत हो चिऊ, आजचा दिवस खास आहे राणाजीचा, त्या दिवशी असं रडायचं नाही, त्याने तिच्या पाठीवरून थाप मारत म्हटलं. तोपर्यंत केतन आणि अभिही मागून आले होते. केतनलाही क्लिक झाले. तोही बाबाच्या समोर असलेल्या फोटोकडे गेला आणि पाया पडला.
कोण आहे ही व्यक्ती फोटोतली आणि केतू का रडत आहे? पाया पडून बाजूला झालेल्या केतनला अभिने विचारले. अभिला काय प्रकार चालू आहे कळत नव्हतं. त्या रूममध्ये एका टेबलवर फोटो ठेवला होता राणाजींचा आणि त्यावर चंदनाचा हार लावला होता. उदबत्ती धूप लावून पूजा केल्याचं त्याला दिसत होतं. तो फक्त त्या फोटोकडे एकटक पाहत होता. चिऊ व त्या फोटोमध्ये असलेल्या व्यक्तीत बरंच साम्य आहे हे त्याला जाणवलं, जे रणवीर आणि तिच्यात नव्हतं. अभि, पाया पडून घे. तोच केतकी स्वतःला सावरून त्याला म्हणते. तसं तोही यंत्रवत पाया पडतो. अभि, हे माझे राणाजी बाबा, माझे जन्मदात्रे, माझे सख्खे वडील. तो बाजूला होताच सांगायला लागते, पण ते ऐकून शॉक लागतो त्याला. तो रणवीरकडे पाहतो. हो अभिमन्यू, ती खरं बोलत आहे. तिचा जन्मदाता राणाजी आहे, ज्याची पत्नी दीपाजी म्हणजेच तुझी दीपा काकू आहे. त्या दोघांची मुलगी म्हणजेच केतू आहे. आजच्याच दिवशी, पण दुर्दैवाने 18-19 वर्षापूर्वी त्याचा मृत्यू झाला. माझा तो जिगरी यार होता. असं बोलून सगळं तो त्या तिघांचा पास सांगतो, जे ऐकून हैराण होतो अभि की या तिघांच्या आयुष्यात किती आणि काय काय घडले म्हणून. त्यालाही इतरांप्रमाणे आता रणवीरचा प्राऊड फील होतो. बापट रोडवरून जाताना तेच रणवीरला क्लिक झालं होतं आणि तोही आज विसरला आहे हे लक्षात येताच त्याने त्या मुलांबरोबर जायचे कॅन्सल करून इथेच थांबून पूजा केली होती. बाबा, आज आईला तर आपली जास्त गरज होती आणि आपण दोघंही. तोच केतूला दीपा आठवली. Don't वरी चिऊ, दीपाजी कणखर आहेत मनाने, त्या स्वतःला करतील हँडल. रणवीर दीपाजींना त्याच्या चांगलं ओळखत होता, त्यामुळे तो तिला धीर देत म्हणाला. किती अजब आहे ना सर्व केतू. संध्याकाळी बाहेर त्या दोघांना रणवीरने पाठवले होते पुणे फिरायला. तसं ते दोघे जवळच्याच गार्डनमध्ये गेले होते. तिने त्याच्याकडे तो असं बोलताच भुवया उंचावल्या. अगं म्हणजे बघ ना, रणवीर काकाकडे आणि तुझ्याकडे पाहिलं की असं कधीच वाटत नाही की ते तुझे जन्मदात्रे नसावे. किती प्रेम आहे तुझ्यावर त्यांचं, केतनवरही. तू खरंच भाग्यवान आहे केतू की तुला राणाजी बाबांसारखे, रणवीर बाबांसारखे दोन दोन बाबा मिळाले, ज्यांचं तुझ्यावर अतोनात प्रेम आहे. तो भावूक झाला होता त्या तिघांची कहाणी ऐकून. हो, म्हणजे खरंच मी खूप लक्की आहे. माझे दोन्ही बाबा माझे जीव की प्राण आहे. राणाजी बाबाबद्दल मला एवढं जास्त माहीत नाही. मी 2च दिवसांची होते तेव्हा जेव्हा हे सगळं घडलं. पण आईकडून लहानपणापासून कित्येक वेळा ऐकलं होतं की माझा बाबा माझ्यावर, आईवर किती प्रेम करायचा. मी पोटात असतानाच त्याने केलेली धडपड, खास करून मला पैलवान बनायचं आहे या गोष्टींसाठी. त्यानंतर आपले वडील आपल्याच मुलीच्या आणि बायकोच्या मागे हात धुवून लागले आहे हे कळताच त्यांनी आपल्या वडिलांविरुद्ध घेतलेला स्टँड, खूप प्राऊड फील होतो मला माझ्या दोन्ही बाबांचा. खरंच मी खूप भाग्यवान आहे.
आज केतू पहिल्यांदाच इतकी ओपन अप झाली होती आपल्या न पाहिलेल्या राणाजी बाबांसाठी. आणि एक मी व आकांक्षा आहोत. एकुलता एक बाप आमचा, पण प्रेम कधी आमच्या वाट्याला आलंच नाही. कायम शत्रुत्व निभावत आलो. तिचं ऐकता ऐकता त्याला आपले वडील देशमुख साहेब आठवतात. तो खाली मान घालून बोलतो. मनात आपल्या वडिलांसाठी खूप द्वेष होता त्याच्या, असं नाही, पण त्याला वाईट जरूर वाटायचं की आपल्यालाच असे बाबा का भेटले आहेत ज्यांना आपल्या मुलांचा आनंद कशात आहे हे अजून कळालंच नाही. मी समजू शकते, पण तू एकदा बोलून तर बघ काकांशी. तिला आता त्याचं दुःख समजत होतं. खरंच एखादे बाबा असेही असू शकतात याचं तिला आश्चर्य वाटतं असं जेव्हा ती काकासाहेब देशमुख साहेबांकडे पाहायची. तुला काय वाटतं, मी बोललो नसेल त्यांच्याशी कधी? खूपदा ट्राय केला आहे त्यांच्याशी, पण त्यांच्या लेखी मुलाच्या प्रेमापेक्षा पैसा, इज्जत, प्रतिष्ठा हे जास्त महत्त्वाचे आहे केतू. कायम मुलांना विशेषतः मला हरवायचे कसे याचाच विचार डोक्यात. आत्तासुद्धा तुला काय वाटते, ही कुस्ती स्पर्धा त्यांनी का अशी अचानक ठेवली असेल आणि तुलाच का निवडलं असेल? तो बोलतो आणि तिला शॉक लागतो, कारण तिला आतापर्यंत हे माहीतच नव्हतं की ती कंपनीसाठी खेळत आहे, तेही अभिच्या. तिला आत्तापर्यंत कॉलेज कॉलेज स्पर्धा असतील असंच वाटत होतं. मला नामोहरम करण्यासाठी हा डाव आखला गेला. तू काळजीत होतीस ना की काल दिवसभर मी तुझा कॉल का उचलत नव्हतो? तो तिच्याकडे बघून बोलतो तशी ती हो मध्ये फक्त मान हलवते, कारण सध्या सगळंच तिच्यासाठी शॉकिंग होतं. मी प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये गेलो होतो तेव्हा भेटले मला देशमुख साहेब. तेव्हाच माझ्या लक्षात आलं की जाणून बुजून त्यांनी मला माझ्याऐवजी तुला सिलेक्ट केलं आहे. म्हणूनच मी जाब विचारायला गेलो होतो परत त्यांच्या ऑफिसवर, कारण दुसऱ्या लोकांसमोर आपल्या जन्मदात्याला कसा काय कटघरात उभा करू शकला असतो. म्हणून केबिनमध्ये काही न बोलता ऑफिसला गेलो होतो जाब विचारण्यासाठी. पण तिथे खरं कारण कळालं. हे फक्त माझ्या नामोहरमासाठी नाही तर तुझ्या आणि माझ्या रिलेशनशिपमध्ये फूट टाकण्यासाठी केलेला कुटील डाव होता मिस्टर देशमुख यांचा, तो रागात चडफडत म्हणाला. व्हॉट? केतूसाठी अजून एक मोठा धक्का होता. कुठे रणवीर व राणाजीसारखे तिचे दोन दोन बाप होते, तर कुठे अभिचे जन्मदात्रे देशमुख बाबा होते, जे फक्त आपल्याच मुलाला हरवण्यासाठी सध्या तत्पर असायचे. पण हे सर्व कशासाठी अभि? का ते तुझ्याशी असं वागत आहे? आज तिला या बाप लेकाच्या शत्रुत्वाचं खरं कारण समजून घ्यायचंच होतं. अजून कशासाठी असणार केतू? मी त्यांची इच्छा जी पूर्ण करत नाही, त्याने उपहासात्मक हसत म्हटलं. इच्छा? आणि ती कोणती? तिने अधीरतेने विचारलं.
मी राजकारणात जावं आणि ही कुस्ती खेळण्याचं कायमचं बंद करावं, त्याने सुस्कारा सोडत म्हटलं. पण मी तसं करायला तयार नाही, कारण मी हिंदकेसरी पैलवान व्हावं अशी माझ्या आजोबांची इच्छा पूर्ण करण्याची शपथही घेतली आहे. केतू, अगं मीही पडलो नसतो या राजकारणात. केतू, अगं मीही पडलो असतो या राजकारणात, पण ज्या राजकारणाने माझ्या आजोबांचा खून केला, ज्याने माझे वडील माझ्यापासून कायमचे हिरावून घेतले, ज्या राजकारणाने कायम एका बापामध्ये आणि एका मुलामध्ये फूट पाडण्याचं काम केलं, त्या राजकारणाचा मला द्वेष आहे खूप केतू. आधी आजोबा बाबा आणि आता मी व बाबा, कायम वादच मी पाहत आलोय. आणि कशासाठी? तर या खोट्या राजकारणी सत्तापायी. प्रतिष्ठा, मान, मरातब असावं केतू बाहेर या जगात वावरताना, पण तेही इतकं फोल ठरू नये की ज्यामुळे आपण आपल्या मुलाला आपल्या बापाला गमावून बसलोय याची जरासुद्धा मनाला खंत वाटू नये. त्याचे अश्रू अनावर झाले होते. खूप सोसलं होतं त्याच्या एका निर्णयामुळे. आज अभिसुद्धा पहिल्यांदा तिच्यासमोर आपले दुःख सांगत होता. किती मनात साठलं होतं हे आज तिला कुठे कळत होतं. आणि आज तर सगळ्याच गोष्टींची त्यांनी हाईट केली, जेव्हा त्यांच्या या गोष्टीत तुला सिलेक्ट करण्याचा मनसुबा त्यांच्याच बोलण्यातून नकळत बोलून दाखवला. He only hates our career, our passion Ketu. त्यांना समजतच नाही ते माझ्याजवळ येण्याऐवजी अजून दूर दूर होत चाललेत असं करून. केतू निशब्द झाली होती ते ऐकून. सुन्न झाले होते तिचं डोकं. ओ, एक मिनिट. बराच वेळ शांत बसले होते दोघं आपल्याच विचारात. तोच अचानक ती शांतता भंग करत अचानक आलू ओरडला तसं ती त्याच्याकडे काय म्हणून पाहायला लागली. अगं तुझ्या लक्षात आलं का? तो उत्सुकतेने म्हणाला. काय अभि, मला काहीच कळत नाही तू काय बोलत आहेस, तिने थोडं वैतागून म्हटलं. अगं 2 दिवसापूर्वीच तुझा वाढदिवस होऊन गेलाय डिअर. आहेस कुठे? जर आज राणाजी बाबांची पुण्यतिथी असेल तर? तो आनंदाने डोळे मिचकवत म्हणतो. पण पण तू तर 31 मार्च लिहिते सगळीकडे, त्याने नवल वाटून म्हटलं. हो, कारण आम्ही दोघं, मी व केतन या दिवसाला आपल्या आयुष्यातील काळा दिवस मानते आणि आई व बाबांच्या अनुमतीनेच आम्ही आमच्या बर्थडेची डेट बदलली आहे, ती म्हणजे 31 मार्च. कारण 6 वर्षांनी जेव्हा आई परत आमच्याकडे आली होती माझ्या 6व्या वाढदिवसाला, म्हणजे तेव्हा सगळं त्या दोघांमध्ये नीट झाल्यावर त्यांनी परत कायद्यानुसार ह्याच दिवशी लग्न केलं होतं. त्या दिवशी आमचं घर घर झालं होतं, एक कुटुंब झालं होतं आणि म्हणूनच आम्ही डेट्स चेंज केलं त्याच दिवशी. तिने थोडंसं हसत सांगितलं. ओ. पण यावर त्याला जास्त रिॲक्ट करता आलं नाही. दोघे थोडा वेळ शांत बसून परत हॉटेलवर गेले, जिथे रणवीर व केतन त्यांचीच वाट पाहत होते. रात्री जेवण बाहेरूनच करून ते चौघे त्यांच्या पुण्याच्या घरी आले. अभि आधी नकोच म्हणत होता, पण रणवीरने खूप इन्सिस्ट केल्याने त्याला जावे लागलं. शेवटी होणाऱ्या सासऱ्याचा अवमान कसा होऊ दिला असता त्यानं?
बरं झालं केतकी बेटा तू मला भेटली. मला तुझ्याशी बोलायचं आहे. दुसऱ्याच दिवशी कुस्तीसाठी तयार होऊन कॉलेजमध्ये नुकतीच आलेली केतकी कॉलेजच्या ग्रीन रूममध्ये त्यांना पाहताच त्यांच्याजवळ जाताच तिच्याशी हसून बोलतात. हो देशमुख काका, बरंच झालं तुम्ही भेटला. मलाही तुमच्याशी बोलायचंच होतं. तिनेही तितक्याच नम्रतेने हसून त्यांना म्हटलं. ओके, पण मी पहिलं बोलतो. माझं खूप बोलणं महत्त्वाचं आहे. ते पुढे म्हणतात. ठीक आहे, बोला तुम्ही. खरं तर माझंही बोलणं तितकंच मस्त आहे, पण हरकत नाही. मी तुमच्यानंतर बोलू शकते. इतका संयम तरी माझ्यात आहे. ती त्यांना बोलायची परवानगी हसून देत टोला लगावते. Thank you. ते तिला हात जोडून म्हणतात. प्लीज प्लीज अभिला समजाव. असं नाही की मी मुद्दाम त्याला सिलेक्ट केलं नाही असं. अगं ही स्पर्धा कंपनी विरुद्ध आहे आणि त्या नियम गटात अभिनं खेळणं आपल्याच टीमसाठी बसत नाही अतीत. म्हणूनच फक्त मी त्याच्याऐवजी तुला सिलेक्ट करायला सांगितलंय. त्यांनी कारण सांगितलं. काय वाटतं, अभिला आपल्या वडिलांबद्दल असलेला राग बरोबर आहे की चूक? देशमुख साहेबांना आपल्या मुलाबद्दल जे वाटतं ते बरोबर की चूक? आणि आत्ता जे कारण त्यांनी सांगितलं तेही तुम्हाला काय वाटतं, बरोबर की चूक? कमेंट करून नक्कीच सांगा की एका बाप आणि मुलामध्ये वितुष्ट येण्याचं कारण राजकारण, करिअर हे बरोबर आहे का? राजकारणाला करिअर म्हणून बघता येईल का? आणि मुलाच्या करिअरवरती लात मारून जे त्याचे वडील निर्णय घेत आहे ते बरोबर आहे का? एकीकडे रणवीर म्हणून, एकीकडे रणवीर राणाजीसारखे बाप आणि एकीकडे देशमुख साहेबांसारखे बाप, ह्या दोघात मी जरा भिन्नता दाखवलेली आहे. ती तुम्हाला कसं वाटत आहे, कशी वाटत आहे हे कमेंट करून नक्कीच सांगा. कारण तुम्ही कमेंट केल्याशिवाय मला कळणारच नाही की तुम्हाला कथा आवडते की नाही. त्यामुळे नक्कीच कमेंट करून कथा आवडते की नाही ते सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.